seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की दोन कमी दाब जरी भारताच्या भूभागावर असले तरी त्याचा लगेचच महाराष्ट्राच्या वातावरणावर परिणाम होणार नाही. मात्र जेव्हा एखादा कमी दाब भारताच्या भूभागावर असतो आणि अरबी समुद्रातून वारे त्या कमी दाबाकडे ओढले जातात तेव्हा मात्र कोकणासहित लगतच्या जिल्ह्यांमध्ये पावसाचं प्रमाण वाढत असतं, जे आपल्याला गेल्या 2 दिवसापासून जाणवत आहे. आणि कमी दाब हा भारतातील पावसास अतिशय आवश्यक असलेला घटक आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये मान्सून सक्रिय राहण्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होऊन काही भागात पाऊस पडत राहणार आहे. त्याचं प्रमाण कमी अधिक असू शकतं हे मात्र नक्की. 16 तारखेला स्कायमेटनुसार पूर्व विदर्भ किंवा बहुतांश विदर्भात आणि दक्षिण कोकणात पावसाचं वातावरण दाखवण्यात आलेलं आहे. इतरत्र पाऊस उघडणार आहे. 17 तारखेला पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, थोडं पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 18 तारखेला पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण तयार राहण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार 19 तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, दक्षिण मराठवाडा आणि पूर्व विदर्भात पावसाची शक्यता कायम आहे. पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असंच वातावरण 20 तारखेला राहणार. याचाच अर्थ असा होतो की उत्तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र या ठिकाणी पाऊस असणार नाही या काळात. 21 तारखेला देखील पूर्व विदर्भातच पाऊस आहे आणि दक्षिण कोकणात मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये म्हणजे नांदेड, लातूर या भागात पावसाचं वातावरण तयार होईल. 22 तारखेला देखील स्कायमेटनुसार संपूर्ण विदर्भ, बहुतांश मराठवाडा, बहुतांश पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण या ठिकाणी पावसाचा अंदाज कायम आहे. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण तयार होण्याकरता अनुकूल परिस्थिती 23 तारखेपासून तयार होईल. GFS मॉडेलने मात्र उद्या मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर मराठवाडा, संपूर्ण कोकणात पावसाची परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज दिला आहे.
अचानकपणे GFS मॉडेलचा अंदाज बदलतोय. संपूर्ण महाराष्ट्रात स्थानिक पावसाचं वातावरण निर्माण होण्याची शक्यता 17 तारखेला व्यक्त करण्यात आली आहे. 18 तारखेला मात्र महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप तयार होते. 19 तारखेला बऱ्यापैकी उघडीप आहे. दक्षिण कोकणात पाऊस असेल. GFS मॉडेलनुसार संपूर्ण महाराष्ट्रात केवळ कोकणात पाऊस, इतरत्र उघडीप आणि भारताचे बहुतांश भागात उघडीप तयार होते आहे. तीच परिस्थिती 21 तारखेला देखील दाखवण्यात आली. कोकणात मात्र जोरदार पाऊस राहील. 22 तारखेला देखील कोकणात जोरदार पाऊस आहे. पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. 23 तारखेला देखील पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. कोकणात पावसाची शक्यता आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाची शक्यता नाही आणि ही थोडी बिकट परिस्थिती निर्माण करण्याचं लक्षण आहे. त्यामुळे आठवडाभर तरी आपल्याला बिगर पावसाचे दिवस काढावे लागणार आहेत. मी आपल्याला अंदाज सोपा करून देणार आहे आणि तो म्हणजे हे सगळे मॉडेलचे अंदाज संपल्यानंतर शेवटी सारांश म्हणून एक 2 मिनिटाचा माझा अंदाज असणार आहे, कधी तो 3 मिनिटाचाही असेल. आणि तो अंदाज तुम्ही एकदा बघितला की आपल्याला साधारणपणे या सर्व मॉडेलमध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे अंदाज दिलेत त्यांचा एक सारांश तयार करता येईल. ECMWF मॉडेलवर आपला अधिक विश्वास आहे. कोकण किनारपट्टीच्या दक्षिण भागात आणि पूर्व विदर्भात उद्या पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रात इतरत्र स्थानिक वातावरणाला पोषक स्थिती आहे. 17 तारखेला पूर्व विदर्भ, पूर्व मराठवाडा म्हणजे नांदेड लातूरच्या पूर्व भागात पावसाची शक्यता आहे. कोकणात हलक्या सरी असतील. 18 तारखेला पूर्व विदर्भ मध्येच पावसाची शक्यता आहे, इतरत्र पाऊस कमजोर आहे. 19 तारखेलाही GFS मॉडेलने फारसं वातावरण भारतात आणि महाराष्ट्रात दाखवलेलं नाही. 20 तारखेला पूर्व विदर्भ, दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रात पावसाची शक्यता व्यक्त केली आहे. 21 तारखेला पुन्हा एकदा वातावरण बदलते. पूर्व विदर्भात जोरदार पाऊस, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस, दक्षिण कोकणात जोरदार पावसाची शक्यता व्यक्त केली जाते. आज अंदाज थोडा कालच्यापेक्षा बरा आहे, सकाळपेक्षाही बरा आहे, परंतु हे अंदाज सारखे बदलतात, त्यामुळे निश्चित अंदाजाकडे येणं आपल्याला थोडं कठीण जातं. पूर्व विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या भागात 22 तारखेला पाऊस असणार आहे. 23 तारखेला हे वातावरण पुन्हा एकदा पूर्वेला सरकताना आपण बघतो. त्यामुळं पूर्व मराठवाडा थोडं पूर्व विदर्भाच्या दक्षिणी भागात आणि कोकणात पाऊस असणार आहे. 24 तारखेला कोकण, पूर्व विदर्भ असंच पावसाळी वातावरण आहे. 25 तारखेला मात्र महाराष्ट्रात नव्याने पावसाचं वातावरण तयार होईल, भाग बदलत.
काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. आपण जर 25 तारखेपर्यंतचा अंदाज एकत्रित बघितला तर या ठिकाणी स्पष्टपणे या मॉडेलने कोकणात पाऊस दाखवला आहे, पूर्व विदर्भात पाऊस दाखवला आहे, पूर्व मराठवाड्यात पाऊस दाखवला आहे, पश्चिम महाराष्ट्रात पाऊस दाखवलेला आहे. आता जो भाग आहे तो उत्तर मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रात पाऊस कमी दाखवला आहे. तर त्या ठिकाणी जसं वातावरण बदलेल तसं पावसाचं वातावरण तयार होऊ शकतं. आताही काही वेळात पूर्व विदर्भात पावसाची शक्यता आहे. उद्या महाराष्ट्रात स्थानिक वातावरण तयार होऊन विदर्भात थोडा जास्त प्रमाणात तर इतरत्र हलक्या ते विरळ प्रमाणात पाऊस होऊ शकतो. 17 तारखेला पहाटे विदर्भात आणि पूर्व मराठवाड्यात थोडं पावसाचं वातावरण आहे. जोरदार पावसाचं वातावरण तयार होईल. दिवसभरात देखील याच भागात हलका ते मध्यम पाऊस होईल. 18 तारखेपासून पश्चिम महाराष्ट्र आणि पूर्व मराठवाडा, विदर्भ असा पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. 19 तारखेला दक्षिण कोकण आणि पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण आहे. 20 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण आहे. 21 तारखेला अहिल्यानगर दक्षिण, बीड दक्षिण, लातूर, सोलापूर, सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर संपूर्ण कोकणात जोरदार पाऊस, विदर्भातही जोरदार पावसाची शक्यता आहे. 22 तारखेला देखील छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, संपूर्ण कोकण, पूर्व विदर्भ या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. थोडं रात्री उशिरा जालना, थोडं वाशिम, हिंगोली, नांदेड, परभणी, लातूर, चंद्रपूर भागात पावसात जोर असेल. थोडं बीड, लातूर, नांदेड, परभणी भागात पावसाची शक्यता आहे. 23 तारखेचं वातावरण. 24 तारखेला विशेष वातावरण नाही, परंतु 25 तारखेला दक्षिण मराठवाडा यामध्ये परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुन्हा पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकण, पूर्व विदर्भ असं पावसाळी वातावरण आहे. म्हणजे या काळात उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि उत्तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी असेल. माझा सारांश, माझा असा एक अंदाज आहे की शेवटच्या आठवड्यामध्ये जुलैच्या एक कमीदाब भुवनेश्वरच्या दरम्यान तयार होईल आणि तो तो विदर्भ आणि मराठवाड्याला पाऊस देईल. परंतु आता सध्या हा ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असाच प्रवास करण्याची शक्यता दिसते आहे. त्यामुळे त्याचा अंदाज आपण सध्या देत नाही आहोत. परंतु पुढील काही 2-4 दिवसामध्ये हवामान बदलेल आणि आपल्याला विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या मार्गे येणारा पहिला कमी दाब हा महाराष्ट्राच्या पूर्व भागात म्हणजेच विदर्भ, मराठवाड्याच्या पूर्व भागामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रात पाऊस देऊन जाईल अशी एक प्राथमिक शक्यता आहे. आणि दुसरी गोष्ट, दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात पूर्ण उघडीप असणार नाही. स्थानिक वातावरण अधूनमधून तयार होईल, विरळ स्वरूपात काही भागात पाऊस पडेल. परंतु या येत्या आठवड्यामध्ये उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ आणि उत्तर मराठवाडा, थोडं मध्य महाराष्ट्राच्याही काही उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये पाऊस कमी असणार आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.